सो भावांनो, तर आता गाडी वगैरे एकदम पूर्णपणे भरून निघालेली आहे आपली आणि रस्त्याला पण लागलेली भरून. काटा वगैरे केलाय मस्तपैकी. वजन काय लय नाही, 14 टनाच्या आसपास वजन आहे गाडीमध्ये, 14.5 टनाच्या आसपास. तर बघूया आता पुढला सफर कसा होतंय, काय होतंय. इंटरेस्टिंग राहणार आहे खूपच, ब्लॉग पण खूप भारी राहणार आहे. कारण गाडी पण आज लवकरच भरून निघाली, मग आम्हाला यायला उशीर होणार आहे जरा. थांबूयात नगरला जाऊन मामा येईपर्यंत, बघूयात मामाची वाट नगरला वगैरे जाऊन. तर आता आपली गाडी वगैरे तर श्रीगोंद्याहून भरून निघालेली आहे. काटा बिटा करून मी पूर्णपणे आता रस्त्याला लागलेलो आहे. नाश्ता पण केला, कारण सकाळपासून काही जेवलेलो नव्हतो. गाडी भरली तिकडे खेडेगावात, छोट्याशा टाकळे गावामध्ये कसल्याही जेवायची प्रकारची सुविधा नव्हती, काय नाही, दुकान बिकान नव्हतं. त्यामुळं सकाळपासून पूर्णपणे उपासच गेलाय आज, म्हणजे रविवारच घातलेला आहे थोडक्यात. आता नाश्ता वगैरे पूर्णपणे करून निघालेलो आहे मी. तर बघूयात आता पुढचा सफर कसा होतंय, काय होतंय. ब्लॉग तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा, तुम्हालाही मजा येणार आहे, आम्हालाही मजा येणार आहे. आमची एवढी मजा नसते, पण तुम्हाला ब्लॉग बघायला नक्कीच मजा येईल असं उम्मीद करतो मित्रांनो. त्यामुळं ब्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलला जास्तीत जास्त सपोर्ट करा. तर बघूयात आता नगरला गेल्याच्या नंतर डायरेक्ट. सो हाय मित्रांनो, तर आता वाजलेत बरोबर 12 आणि मी आणखीन पण नगरमध्ये. पाहू शकताय नगरचं पाठीमागं पूल आणि इथं आपली गाडी. इथं लगेच RTO office पण आहे जवळच, पाहू शकताय. मी आणखी नगरमध्येच आहे. गाडी भरलेली आपली 4 वाजता, पण लय उशीर झालेला आहे, कारण मामा याची वाट बघत होतो. आणि आता मामा पण आलेले आहेत STनं. तर बघूयात मामा वगैरे आलेले आहेत, आता जाऊयात मामाला घेऊन बांगाटच. पाहू शकताय इकडून लगेच ST आलेली. हे बघा ST आली आणि ST मध्ये मामा तर थांबली कसं काय नाही ST. STतून तर मामा काय उतरले नाही तर बरं का, बहुतेक ST पाठीमागे वाटतंय, एक्सप्रेस थांबलीच नाहीये. बघूयात मामा आल्याच नंतर येऊ. तर भावांनो, ज्येष्ठ मामाचं झालेलं आहे आता आगमन, पाहू शकताय इथे टाईट मध्ये आलेत मामा. टाकाक टाकाक निघूयात आता इथून नगरून. लय थांबून थांबून बोर झालतं. नाही मामाचा रुबाब आज.
हाय मित्रांनो, तर आता वाजले होते बरोबर 4 आणि कसं बसं करून बंग बांग करीत आम्ही आलो नाशिकला. आता नाशिक पास करूयात 4 वाजायच्या आधी, कारण परत ट्रॉफिक लागलं तर परत हे होईल. पाठीमागं बी कॉलरच्या तिथं ॲक्सिडेंट झाला होता म्हणून लय जाम लागलं, त्यामुळे बी झाला आम्हाला यायला उशीर. तर बघूयात आता, करूयात नाशिक वगैरे पास. मित्रांनो, तर आता आपली गाडी वगैरे आली पालसण्याला, म्हणजे सुरतच्या मागं. बघूयात आता, जेवण वगैरे पण केले आम्ही. जेवायला थांबलो होतो इथं, तर निघूयात आता इथून. तर मित्रांनो, आता आपली गाडी वगैरे पोहोचलेली भरूचच्या पाठीमागे सुरतला आहेत आम्ही. आता आपल्याला DF वगैरे पण भरूचला फुल करून घ्यायचं आहे, कारण लोकलचं DF टाकून तर आपली गाडी जरा प्रॉब्लेम व्हायला लागला आहे, त्यामुळे टाकूया डायरेक्ट शोरूमलाच. आलो तर आम्ही आता शोरूमच्या जवळ, गाडी पण लावली आता DF वगैरे टाकायला. पाहू शकताय मामा DF वगैरे टाकून घेत आहेत. तर आता एकदा जिथं फुल करून घेऊयात, मग परत महागरज तर काय नो टेन्शन आहे. <laughs> तर घेऊया DF वगैरे पॅक करून फुल. भावांनो, आता आपली गाडी तर पोहोचलेली खेड्याला, पाहू शकताय. एकदा साईडला वगैरे लावलेली गाडी, हाईटची गाडी आपली आहे. आता मी करणार आहे आंघोळ. आता वाजले तर 8 वाजता आंघोळ करायची, जरा फ्रेश होतं गाडी वगैरे चालवायला. सो भावांनो, आता 8 वाजले तर आणि माझ्या आंघोळ बिंघोळ पूर्णपणे फायनल झालेली आहे. झोपला येऊ लागले म्हणून केली ती आंघोळ. आंघोळ करून लगेच जेवण पण झालेलं आहे. पाठीमागं सगळं घाटेल दिसतंय, सगळं घाटेला आता जेवण वगैरे केलेलं आहे आणि आपल्याला जायचं डायरेक्ट हरीशला. हरीशचा विषय असा आहे की मी कधीच गेलेलो नाही हरीशला, तिकडं लय लांब आहे हरीश इथून. डायरेक्ट बहुतेक गुजरातची बॉर्डरच आहे हरीशकडं. बघूया आता हरीशचा प्रवास कसा होतोय, काय होतंय. एवढी मोठी हाईटची गाडी घेऊन जायची म्हणजे हाईटचा विषय असा होतो की माहीत नसल्यामुळे रस्ते लय प्रॉब्लेम येतो. तर बघूयात आता, निघूया तिथून आपण.
हाय मित्रांनो, गुड मॉर्निंग. तर आपल्या व्हिडिओच्या दुसऱ्या दिवसामध्ये तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आणि आपली गाडी तर आली होती रात्री 3 वाजता तिथं खाली करायला. पाहू शकताय पाठीमाग गाडी पण लागलेली खाली करायला. खाली करायला पण चालू झालेली गाडी आपली. आता बरोबर वाजले तर 11, 11, कारण जरा जास्त गाड्या होत्या इथल्या मिलला, 10-12 गाड्या. आणि आज आम्ही पहिल्यांदा हरीजला आलो होतो. हरीज गाव इथून आपलं अहमदाबादपासून 150 किलोमीटर अंतर आहे हरीज मेहसाणाच्या पुढं. तर हरीज रात्री आपली 3 वाजताच गाडी आली होती. आता गाडी पण आपली खाली होणार आहे. म्हणजे आधी हाईट वगैरे तर पूर्ण पाडलेली पाहू शकताय. ट्रॅक्टरने हाईट वगैरे पूर्ण पाडतात, मग राहिलेली गाडी माणसं वगैरे खाली करतात. तर बघूयात आता गाडी वगैरे खाली झाल्याच्या नंतर. तर मित्रांनो, आपला हा ब्लॉग करायचा आपण इथंच एंड आणि भेटूया अशा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.